आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महागाई भत्त्याचे बेसिक सॅलरीमध्ये विलीनीकरण जाणून घ्या, कर्मचाऱ्यांच्या पगारावर काय परिणाम होईल 31 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार असल्याचे निश्चित झाले आहे. याच दरम्यान पाचव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर DA merge, dearness allowance merger करण्याचा चर्चा समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार असल्याचे निश्चित झाले आहे. याच दरम्यान पाचव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर DA merge, dearness allowance merge करण्याचा चर्चा समोर येत आहे. बेसिक सॅलरीमध्ये DA merge केल्यास सॅलरी स्ट्रक्चरमध्ये बदल होईल. DAच्या विलीनीकरणामुळे पगारावर मोठा परिणाम होईल. चला जाणून घ्या संपूर्ण कॅल्क्युलेशन. आठव्या वेतन आयोगात प्रावधान लागू होण्याची शक्यता. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोग 8 पे कमिशनला मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर महागाई भत्ता देखील जवळपास निश्चित झाला आहे. हा भत्ता वाढून 56% पोहोचेल. त्यामुळे त्याला मूळ वेतन बेसिक सॅलरी DA मर्जमध्ये विलीन करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कर्मचाऱ्यांचे लक्ष वेतन आयोगाकडे. दुसरीकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष वेतन आयोगाच्या पॅनलच्या निर्णयावर केंद्रित झाले आहे. कर्मचाऱ्यांनी अशी मागणी करत आहे की मूळ वेतन बेसिक पे मध्ये सुधारणा करताना महागाई भत्ता बेसिक सॅलरीमध्ये समाविष्ट करण्याचा नियम लागू करण्यात यावा. पूर्वीचे प्रावधान पुन्हा लागू होण्याची शक्यता. 1996मध्ये पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या, ज्या 2006पर्यंत लागू होत्या. त्या काळात आयोगाने अशी शिफारस केली होती की महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स किंवा इतर कोणताही भत्ता 50%हून अधिक झाल्यास तो सॅलरीमध्ये समाविष्ट करून वेतन सुधारित केले जावे. 2004मध्ये ह्या नियमानुसार 50% महागाई भत्ता बेसिक सॅलरीमध्ये मर्ज करण्यास परवानगी देण्यात आली होती. आहे गॅरंटी. DA मूळ वेतनात का मर्ज करावा? पाचव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर DA merge करावा याचा विचार का केला जात आहे? यामुळे केंद्र सरकार आणि कर्मचाऱ्यांना दोघांनाही फायदा होईल. वेतन आयोगाचा गठन 10 वर्षांनी एकदाच केला जातो, परंतु त्याआधी कर्मचाऱ्यांना वारंवार वेतन सुधारणा करण्याची मागणीचा स्वयंचलित उपाय मिळेल. सरकारने मान्य केले असते तर आधीच सॅलरी सुधारली असती. केंद्रीय कर्मचारी संघटनेचे जनरल सेक्रेटरी शिवगोपाल मिश्रा यांनी सांगितले की सातव्या वेतन आयोगाने महागाई भत्ता 50%पर्यंत वाढल्यास तो बेसिक सॅलरीमध्ये समावेश करण्याचा प्रस्ताव दिला जात होता, परंतु सरकारने तो मान्य केला नाही. जर सरकारने हे केले असते तर 2024मध्येच वेतन सुधारणा झाली असती, कारण 2024मध्ये DA 50%च्या वर पोहोचला आहे. कर्मचारी संघटनांनी आठव्या वेतन आयोगात 8 पे कमिशन DA अशी मागणी केली आहे की जर DA 50%पर्यंत पोहोचला तर बेसिक सॅलरीमध्ये विलीन केला जावा.
सातव्या वेतन आयोगात हे शक्य झाले नाही, परंतु आठव्या वेतन आयोगात DA विलिनीकरणाचे प्रावधान करण्यात यावे. महागाईच्या वाढत्या प्रमाणीकरण DA आणि सॅलरी ठराविक मर्यादेपेक्षा अधिक झाल्यावर त्याचे विलिनीकरण करणे गरजेचे आहे. DA 56% होणार. सध्या कर्मचाऱ्यांना 53% DA मिळत आहे. ऑल इंडिया कन्झ्युमर प्राईस इंडेक्सच्या आकडेनुसार 1-1 जानेवारी 2025पासून लागू होणारा DA 56%पर्यंत पोहोचेल. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार DAमध्ये 3% वाढ, DA hike निश्चित झाली आहे. आठव्या वेतन आयोगात DA शून्यावरून सुरू होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर सुधारित बेसिक पेमध्ये महागाई भत्ता शून्यावरून सुरू होईल. आठवा वेतन आयोग DA in 8 CPC लागू झाल्यावर DA दरवर्षी दोनदा सुधारित केला जाईल. DA सुधारण्यासाठी डॉक्टर अक्रोड फॉर्म्युला यांच्या फॉर्म्युल्याचा वापर केला जातो, जो 20व्या शतकातील आहे. 36,000 रुपये किमान वेतनाची मागणी. NFIRचे सेक्रेटरी जनरल M Raghavaiah यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की आठव्या वेतन आयोगात किमान वेतन बेसिक पे 36,000 रुपये करावे. मागील वर्षी ऑगस्टमध्ये त्यांनी किमान वेतन 32,500 रुपये करण्याची मागणी केली होती. त्यांना अक्रोड फॉर्म्युल्यानुसार याला समर्थन दिले होते आणि त्वरित सुधारणा करून लागू करण्याची मागणी केली होती.